भवानी त्यांनी प्रार्थना तर राणा राणादानी भाषणात मुद्दे मांडताना सांगितलं की ही निवडणूक काय ग्रामपंचायतीची नाही निवडणूक नगरपालिकेची नाही नगर पंचायतीची नाही पंचायत समितीची नाही जिल्हा परिषदेची नाही विधानसभेची नाही ही निवडणूक आहे देशाची आणि अशा देशाची देशा जे जगात सर्वात मोठी लोकशाही असणारा देश आहे आणि ज्या निवडणूक असते तो खऱ्या अर्थाने तो निवडणूक म्हणजे लोकशाहीचा उत्सव असतो आणि या आता मला सांगा अनेक घोषणा यांनी दिल्या दादांनी दिल्या आता सबंध जग मी देश म्हणत नाही शबंध जग i'll give दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीचा निकाल विधानसभेचा लागतो निकाल शिवसेनेचे जे काही कार्य अध्यक्ष म्हणून येऊन सभा करून गेले त्यांच्या नाव असत अडीच वर्ष ते मुख्यमंत्री होते आणि दुर्दैवानं त्यांच्या मंत्रिमंडळात अडीच वर्षात महाराष्ट्रातल्या सभेत आई तुळजा भवानीच नाव घ्यायचं आणि ज्या वेळेस आई तुळजा भवानीचा प्रस्ताव प्रसाद योजनेमधून केंद्राकडे पाठवायची वेळ आली त्यावेळेस मात्र आई तुळजा भवानीचा यांना विसर पाडावा आई तुळजा भवानीच नतमस्तक आता भवानी माता जे काय करायचंय ते यांचं करायचं देवाचे आशीर्वाद आई तुळजा भवानी तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही हे निश्चित आहे हे लोक मिळणार विधानसभा तर आणखी लांब आहे दुर्दैवाची गोष्ट दुसरी जी खऱ्या अर्थाला विद्यमान खासदाराची जबाबदारी विद्यमान खासदाराची जबाबदारी रेल्वेला जोडून देण्याच्या संदर्भामध्ये एक साध पत्र तुम्हाला दहा वर्ष खासदार म्हणून या तुळजापूर गेलेल्या रेल्वेच्या नकाशावर आणण्यासाठी एक पत्र देता आलं नाही एवढच नाही तारीख वर्ष माननीय उद्धव ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री असताना एक रुपयाचा निधी याच्यासाठी राज्य सरकारने तरतूद केला नाही एकदा का आई भवानी खोपली खोपली बाबा भल्या भल्याच नीट करते आणि आई भवानीच्या साक्षीना हा खोटा त्याच्या त्याच्या पाठीमाग या आई भवानीचा कोप लागल्याशिवाय राहणार नाही ना हे मात्र निश्चित आहे या देशाच्या निवडणुकीमध्ये चाललं

देशातले फक्त मोदी साहेब देशाचे प्रधानमंत्री नको म्हणून आज मला अभिमान वाटतो या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि इंडिया सर्वच्या सर्व लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढते भारतीय जनता पार्टी घोषणा केली आहे माहिती आणि विरोधामध्ये आता विरोधातले इथले जे उमेदवार आहेत किती जागा लढवले खो काँग्रेस संबंध देशात फक्त दोनशे चाळीस जागा लढवत्या एकदा उद्धव ठाकरेची सेना काहीतरी इथं काँग्रेस किती आपल्या जागा लढवती हे आपल्याला या माहिती याचा अर्थ एवढा की भारतीय जनता पार्टी एनडीए राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना एकत्रित येऊन चार सो पाच विचार करतीये आणि काँग्रेस मात्र आपली बार जम घ्या तो पचार की पाच मोदी का नको यांना मोदी का नको याचा विचार तुम्ही करा आणि जनता म्हणून मोदी आपल्याला का हवे याचा सत्स विवेक बुद्धीनं विचार करून सात तारखेला मतदान करा आज मोदी साहेब यांनी दहा वर्षात मला अभिमान वाटतो या देशाचा नागरिक म्हणून आपल्यापैकी किती जणांना याचा विचार केला मला भाई पण दहा वर्षात आदरणीय मोदी साहेबांनी या देशाची प्रतिष्ठा जगात एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढवून ठेवली आहे की जर इतर देशातल्या प्रधानमंत्र्याच्या मंत्रिमंडळातल्या कुठल्या मंत्र्यांनी आपल्या देशाबद्दल अपशब्द जरी काढला तर आपल्या देशाचा मोदी साहेबांचा धाक एवढा कि त्या प्रधानमंत्र्याला सुद्धा त्याच्या मंत्रिमंडळातल्या त्या देशातल्या मंत्र्याचा राजीनामा घ्यावा लागतो ही ताकद या देशात या जगात या भारताने केलेली आहे मोदी साहेबांच्या नेतृत्वात दहा वर्षात ही प्रतिष्ठा निर्माण झाली ही देशाची झाली आपल्याला काय मिळालं हे जर तुम्हाला वाटत असेल तर मला सांगा कधीच या देशात ऐंशी कोटी जनतेला मोफत राशन द्यायचा विषय मागच्या सत्तर वर्षाच्या सरकारमध्ये झाला का हे तुम्हाला का नाही एवढंच नाही ज्या उज्ज्वला योजनेच्या बाबतीत सांगितलं जात एवढच नाही तर उज्ज्वला योजनेमध्ये प्रत्येकाला गॅस कनेक्शन देण्याच्या बाबतीमध्ये दे मोदी साहेबांनी निर्णय केला असंख्य खेड्या गावातल्या चुली बंद झाल्या गॅस मुळे आमच्या माय माऊलींच आरोग्य चांगलं राहिलं शेतकऱ्यांसाठी के काय केलं म्हणून विचारलं जात अरे कधी कुणी विचार केला नव्हता सत्तर वर्षात या मायबाप शेतकऱ्यांचा या कृषी वागाचा या राज्याचा मंत्री म्हणून मला अभिमान वाटतो सांगायला की सोळा पीएम किसान होईना पण सहा हजार, हजार रुपये वर्षाला शेतकऱ्याच्या आणि या महाराष्ट्रातल्या एक कोटी खातेदार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मोदी, मोदी साहेबांचे जमा होतात सांगायला विमान वाटतो आम्ही महायुतीत गेलो कृषी मंत्रालय माझ्याकडे आलं मोदी साहेबांच्या नावाने जर केंद्र सरकार शेतकऱ्याला सहा हजार रुपये देत असेल तर मीही शेतकऱ्याचा पोरगा आहे आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब देवेंद्र भाऊ दादांच्या नेतृत्वाखालच्या या सरकारमध्ये महाराष्ट्र सरकारने सुद्धा निर्णय केला की शेतकऱ्याच्या खात्यात मोदी साहेबांचे सहा हजार जात असतील तर महाराष्ट्राच्या महायुतीचे सरकार सुद्धा शेतकऱ्याला सहा हजार रुपये अधिकचे देणार वर्षाला बारा हजार शेतकऱ्याच्या खात्या ह्या दहा वर्षात मोदी साहेबांनी दिले याच्या अगोदर कोणी दिलं या राज्याचा कृषी मंत्री म्हणून जबाबदारीपूर्वक वचन देतोय कि संहिता संपल्यानंतर सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना कोटी रुपये शेतकऱ्यांना देण्याचं ठरवलेलं आहे आचार संहिता संपली की दोन हेक्टरी सोयाबीनला पाच हजार रुपया आणि कुंटली का हित तरी द्यायचे कापसाच ते ठरायचे आचारसंहितेनंतर आमची अवलाद शेतकऱ्याची आहे आम्ही शेतकऱ्यासोबत कधी बैमानी करू शकत नाही अरे अभिमान वाटतो सांगायला की या देशामध्ये दे एकमेव महाराष्ट्राचं असं सरकार आहे की ज्या सरकारने शेतकऱ्यांसाठी एक रुपयामध्ये पीक विमा योजना आणली आपल्या खिशातला रुपयाच गेला आपल्या खिशातला रुपया गेला पण पंचवीस टक्क्यानं होईना आजार संहिता संपल्यानंतर अंतिम विमा मिळण्याचा विषय सुद्धा होईना जे काही मिळेल ते या राज्य सरकारनी एक रुपया शेतकऱ्याला दिले जे मिळेल ते वेगळं जे, जे भाव आणतर चार हजार कोटीचे ते वेगळे आणि अनुदानाचे पैसे सुद्धा वेगळे हे दहा वर्षात उळाला आज तुम्ही पहा दहा वर्षापूर्वीच तुळजापूर दहा वर्षानंतरच आजचं तुळजापूर दहा वर्षापूर्वी तुमच्यापैकी अनेक जण देश फिरत होते ती देशाची अवस्था आणि आज दहा वर्षामध्ये आपण फिरत असताना या देशाची प्रगती झाली का नाही हा प्रश्न मी तुम्हाला विचारतो झाली का नाही जर ही प्रगती झाली आणि दहा वर्षांमध्ये हा देश जर जगातल्या पाच आर्थिक क्रांतिकारी देशामध्ये पोचला असेल तर येणाऱ्या पाच वर्ष मोदी साहेबांना दिल्यानंतर मी आपल्याला विश्वास देतो की जगातली तिसरी सगळ्यात मोठी आर्थि, आर्थिक शक्ती म्हणून हा भारत या ठिकाणी जगात झाल्याशिवाय राहणार नाही एवढं सगळं दहा वर्षात फक्त दहा वर्ष आणि मोदी साहेबांना पाडायला म्हणजे मोदी साहेबांची विकेट घ्यायला आता आयपीएल करत होतो की असा प्रकार निवडणुकीत चालू आहे की मोदी साहेब बॅटिंग करायलाय समोर अकरा फिल्डर असते एक विकेट किपर बॉलर सोडला तर नऊ जण राहिले इथं समोर फिल्डिंग लास लावले मंत्री मोदी साहेब 400 पार बाउंड्री के बाहर पोलीस ला हि बाबा म्हणला होता प्रकल्प या धाराशिव मध्ये आला नाही तर निवडणूक एवढा निर्लज्ज चौदा पोर लागले नाहीत पण मात्र चोवीस लाव आता अशाच काय करायचं मायबाप जनता म्हणून आपल्याकडे आता आपण संतांच्या भूमीतले माझा एक स्वभाव आहे बोलताना मी आपल्याला जे जे ठावे इतरांना सांगावे शहाणे करून सोडावे सकल जन शहाण करायचं काम मी आपल्याला करून हा तुम्ही विनंती आहे अशी संधी पुन्हा येणार नाही जगभात मध्ये भारत पुढे जातो भारत जर विश्वामध्ये आर्थिक शक्ती म्हणून पुढे जाणार असेल तर त्या भारताच्या विकासासोबत या माग असलेल्या मराठवाड्यातला माग असलेला पुढे जायला नको जायला पाहिजे का नाही आपला खासदार सुद्धा मोदी साहेबांच्या पाठीमाग असणारा पाहिजे निधी केंद्रातून येणारा पाहिजे प्रसाद मधून आपल्याला पाच मोदी साहेब

मंदिर मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या पाच वर्षात प्रसाद योजने मधून आई भवानीच पाहायचं असेल तर मोदी साहेबांना समर्थन करणारा खासदार म्हणजेच माननीय ताई राणादा पाटील यांचं चिन्ह आहे खड्या खड्याच्या समोरचं बटन दाबून आपल्याला या ठिकाणी त्यांना अभूतपूर्व विजय करायचा एखाद्याला किती मस्ती असावी एखाद्याला इथं उद्धव ठाकरे सभेमध्ये इथले उमेदवार जे त्यांच्या पक्षाचे उभे भाषण करताना बोलले मोदीच्या अरे तर मायबाप जनताच तुला पाडायला समर्थ तू कशाला मोदीच्या नादाला लागतो जगातला भाराभारा देशाचा प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नादाला लागा ना आणि तू इथलं शेंडो महा नादाला लागायला लागला ही धारा शिवजी महाबाप करता विचार करणार काही घेणं देणं नाही तुमच्याशी यांना घेणं देणं उद्धव ठाकरेंना फक्त आदित्यशी आणि पवार साहेबांना कुणाशी घेणं देणं हे मी माझ्या तोंडून सांगायची गरज आहे का अख्ख्या महाराष्ट्राला कळालं ना अवे तुमच्या मनात थोडा जरी थोडा जरी आपल्या जिल्ह्याचा आपल्या मातीचा मान असेल तुमच्या शरीरामध्ये जर हृदय असेल तुमच्या शरीरामध्ये त्या हृदयाला जर संवेदना असतील तर माझ एक की जे जे इथल्या विद्यमान खासदाराच्या प्रचाराला आलं त्यांनी आपल्या लेखीचा बारामतीमध्ये कसा अपमान केला याचा थोडा तरी मनात ये ही ही। राग येईल येईल का नाही आणि तो राग जर आला असेल तर तो राग सुद्धा अर्चना ताईच्या घड्याच्या समोरचं बटन दाबून आपल्याला तक करावा लागेल त्याच्याशिवाय नीट होणार नाही म्हणून माझी आपल्याला विनंती आहे ही निवडणूक नाही देश कुणाच्या ताब्यात देण्यासाठी दहा ता वर्षाचा अनुभव घ्या दहा वर्षात मोदी वर्षा जसे प्रधानमंत्री झाले या देशाची प्रतिष्ठा एवढी वाढली आहे की भले भले या देशामध्ये काही काही पुटाने करून जायचे अशा वाकडी नजर सुद्धा आपल्या देशाकडे कर करू नये आणि कुणी केलं तर पाकिस्तान मध्ये जाऊन घुसून मारायची ताकद मोदी साहेबांनी या देशात निर्माण करून दिली म्हणून उमेदवार आहेत त्या महिला आहेत पण आता मोदी साहेबांनी धोरणात सांभल विधानसभा असो तेहतीस टक्के महिला येणारी लोकसभा असो तेहतीस टक्के महिला म्हणजे याची अपेक्षा आरडे जर आम्ही दिसतो तर वर दिसू बाकी सगळे तुम्हीच महिला दिसणार आहे एवढा अद्भुत चमत्कार या देशात आमच्या माय माऊली महिलांसाठी सुद्धा मोदी साहेबांनी केलाय हे विसरून जमणार नाही आज पूर्व रॅली झाली ऐतिहासिक रॅली झाली या ऐतिहासिक रॅलीतून ह्या सभेचा समारोप होतोय हा सभेचा समारोप होत असताना मी आपल्याला सांगतोय पुन्हा आई तुझा भवानीचं दर्शन घेण्यासाठी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होण्यासाठी आणि इथल्या उमेदवाराला विजयी करण्यासाठी मोदी साहेब तीस तारखेला आपल्या धाराशिव मध्ये येणार आहे आपल्या तुळजापुरात येणार आहे धाराशिवला म्हणून आई भवानीचा आशीर्वाद देईलच कारण तेवढं पुण्याचं काम दहा वर्षात मायबाप जनतेची या देशाच्या सेवा करून मोदी साहेबांनी करवला म्हणून आई तुझ्या भावनीच्या चरणी नतमस्तक खून आपल्याही चरणी नतमस्तक खून मी कळकळीची विनंती करतो की अभूतपूर्व मताने या मस्तवाल खासदाराला माजी करा आणि मोदी साहेबांच्या पाठीमाग खंबीरपणानं उभं राहणाऱ्या अर्चना तैला या भागाच आपण खासदार म्हणून मोदी साहेबांच्या पाठीमाग उभं करा घड्याळ चिन्हावर सात तारखेला बटन दाबा विजय करा ही कळकळीची विनंती करतो थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय